चौदा एप्रिल रोजी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहामध्ये सर्वत्र साजरी केली जाते. नांदेड शहरातील रेल्वे स्टेशन समोरील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला अभिवादन करण्यासाठी नांदेड शहर तथा संपूर्ण जिल्ह्यातील लाखो अनुयायी उद्या अभिवादन करण्यासाठी येणार आहेत. परंतु नांदेड शहरातील रेल्वे स्टेशन समोरील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यासमोरील सी सी रोडच्या सायकल ट्रॅकमधील उघड्या गजाळीमुळे अपघात होण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. उद्या सोमवार दिनांक चौदा एप्रिल रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला अभिवादन करण्यासाठी लाखो अनुयायी आपल्या लहान बालकांसह येणार आहेत. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील सी सी रोडच्या कडेला असलेल्या उघड्या गजाळीमुळे गंभीर दुखापत होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यापर्यंतच्या नवीन करण्यात आलेल्या सी सी रस्त्याच्या कडेला सायकल ट्रॅक हा उघडाच ठेवण्यात आला होता. परंतु काही सामाजिक संघटनांच्या पुढाकारातून या मोकळ्या जागेत आज चुरी भरण्यात येत आहे. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील सी सी रोडच्या कडेला असलेल्या सायकल ट्रॅकमधील उघड्या गजाळ्यांमुळे अपघाताची शक्यता असून गंभीर दुखापत होण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. तसेच महापालिका प्रशासनाने तत्काळ लक्ष देण्याची मागणी आज शनिवारी दुपारी दीड वाजताच्या दरम्यान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर काही जागरूक नागरिकांनी आज व्यक्त केली आहे.
नमस्कार, मी राम व्यंकटे गायकवाड, सावित्रीबाई फुलेनगर, नांदेड. मी चौदा दिनांक चौदा एप्रिल रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती असल्यामुळे लाखो अनुयायी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी येतात. पण पुतळ्या पूर्णाकृती पुतळ्याच्या बाजूला सीसी रोड जे आहे उखडलेला आहे, गजाळ्या उघड्या पडलेल्या आहेत. तर लहान मुलांना वगैरे वयोवृद्ध माणसांना किरकोळ जखम होऊ शकते, अपघात होऊ शकतो. त्यासाठी मनपा प्रशासनाने जातीने गांभीर्य घेऊन याकडे लक्ष दिलं पाहिजे. असं काही होणार नाही याची दक्षता घेतली पाहिजे असं मला वाटतंय.
नमस्कार, मी गंगाधर दुर्गासराव पावडे, राहणार नांदेड. उद्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरची जयंती असल्यानिमित्त समोरासमोरील जे गजाळीचं सीसी रोडचं बनलेलं काम आहे, सीसी रोड जे गजाळ्या खुल्या आहेत, प्रशासनाने याच्याकडे दखल दिली पाहिजे. भाविकांना त्रास नाही झाला पाहिजे, जखम झाली नाही पाहिजे. तर साईडचे जे पट्टे आहेत ते गजाळ्या उघडे आहेत. महानगरपालिकेने याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. भाविकांना काही त्रास झाला नाही पाहिजे. याची दखल घेऊन त्याचं काम पूर्ण केलं पाहिजे. तर माझी इच्छा एवढीच आहे की महानगरपालिकेने याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे.
आणि उद्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी लाखो भाविक येतात, कारण लहान मुलं, मोठे माणसं यांना किरकोळ जखम होणे या निमित्त प्रशासनाने याच्याकडे लक- दखल घेतली पाहिजे की आपण काम कशा प्रकारे केलं पाहिजे. हे किरकोळ जखम झाला तर हे भाविकांना त्रास होईल, तर असं काही होऊ नये यांना महानगरपालिकेची दखल घेतली पाहिजे.
या संदर्भात मनपा प्रशासनाशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असता महापालिका प्रशासनाशी संपर्क होऊ शकला नाही.